अपघातांचे गड बनलेल्या बिजासन घाटात पुन्हा एकदा अपघातांची मालिका सुरूच आहे. रविवार आणि सोमवार अशा 2 दिवसात चिडीमोड परिसरात दोन वेगवेगळे अपघात घडून दोन जण जखमी झाले आहेत. सातत्याने वाढत असलेल्या अपघातांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रविवारी रात्री सुमारे 12 वाजताच्या सुमारास MP 09 HH 0485 क्रमांकाच्या ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने तो अनियंत्रित झाला. ट्रक चुकीच्या बाजूने जाऊन डोंगराला धडकला. सुदैवाने समोरून कोणतेही वाहन येत नव्हते, अन्यथा मोठा अपघात झाला असता. या अपघातात ट्रक चालक संतोष पिता छगनलाल भटनागर, राहणार सालीकला, यांना किरकोळ दुखापत झाली. ते सोयाबीन भरलेला ट्रक घेऊन खरगोनहून धुळे येथे जात होते, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान सोमवारी सायंकाळी सुमारे 4 वाजेच्या सुमारास एका कंटेनरने दुचाकी व इको वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी कंटेनरच्या चाकाखाली अडकली. दुचाकीस्वार बाबूलाल पिता गुमान सिंग, राहणार देवझिरी सेंदवा, यांना किरकोळ दुखापत झाली. ते सेंदव्याहून सासरी जात होते. कंटेनरने पुढे चाललेल्या MP 46 ZF 9178 क्रमांकाच्या इको वाहनालाही धडक दिली. त्यामुळे इको वाहन पुढील वाहनावर आदळले व इकोचे पुढील व मागील भाग मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले. अपघाताच्या वेळी बिजासन घाट चढत असलेले होमगार्ड जवान मनोहर सिसोदिया यांनी सांगितले की कंटेनरने अचानक इको व दुचाकीला धडक दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दुचाकी स्वाराला बाहेर काढले व प्राथमिक उपचार केले. बिजासन घाट परिसरात कोणतीही दुर्घटना घडल्यास मदतीसाठी होमगार्ड जवान नेहमीच तत्पर असतात. Majha Khandesh News bureau, Shirpur.